हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, निसर्ग APJ Abdul Kalam साहेब, या सर्वांच्या पुस्तकांना मी प्रथम अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना नमन करतो. मी माझं जे काही मनोगत आहे त्या ठिकाणी थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न करतो. मित्रो, हा आता जो कार्यक्रम आहे सतीश मोरे यांनी जो आयोजित केलेला आहे, हा फार अतिशय उपक्रम आहे. आपल्याला माहित असेल की आपली संस्कृती या ठिकाणी लोप होत चाललेली. हे अंबाजोगाई शहर हे आपलं एक सांस्कृतिक शहर म्हणून आपलं ओळखलं जात होतं आणि आता हे इथून जे काही आपली जडणघडण होत आहे आणि जे काही हे युग निघत आहे संगणकाचं, त्यामुळे खेडोपाड्याची संस्कृती हे नाश पावत चालली. आणि मग हे जे संस्कृती जपायचं असेल, असं मोठं कार्य या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज सतीश मोरे साहेबांनी घेतलेलं आहे. फार त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या स्पर्धेमध्ये ज्या काही महिलांनी, माझ्या माता भगिनींनी सहभाग नोंदवला असेल आणि ज्यांना पारितोषिक मिळाले असेल किंवा ज्यांना पारितोषिक मिळाले नसेल, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. मित्रो, या प्रमाणे की आपलं हे अंबाजोगाई शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होतं. आता मागच्या महिन्यामध्ये आपले धनंजयजी जोगदंड यांनी सगळ्यांनी सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि आपली ही संस्कृती जपण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी गीत गायनाचा कार्यक्रम, फिल्मी गायनाचा कार्यक्रम आणि काव्य वाचनाचा कार्यक्रम, अगदी इथं सुंदर कार्यक्रम घेतला आणि हे तुमच्या डिजिटल माध्यमातून हे जे चालू आहे, तुमचं सगळ्यांचं मी पुनश्च अभिनंदन करतो. अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही आपल्या ग्रामीण भागामध्ये राबवत आहे. आमच्या ज्या काही माता भगिनी असतील किंवा जे काही स्पर्धक असतील, ज्या महिला ग्रामीण भागातून येतात, त्यांना कुठल्याही प्रकारची संधी किंवा व्यासपीठ मिळत नाही अशा प्रकारच्या स्पर्धेला. आणि हे व्यासपीठ तुम्ही यांना मिळवून दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम वेळोवेळी घ्यावे. आमच्या तुमच्या पाठीमागे आमची सदिच्छा राहतील. आपल्याला वाटेल ती मदत आमच्याकडून दिली जाईल. आणि आता व्हिजन जर पुढे जाता आता मी म्हटलं आपल्याला की आपला हा मतदारसंघ जो आहे, राखीव मतदारसंघ आहे, आता तुम्ही तर आता सगळ्यांनाच आमदार करून टाकलेले आहे. त्याच्यामुळे आता शासनाला म्हणजे प्रश्न पडला की इलेक्शन घ्यायचे का नाही, सगळेच आमदार झाले उपस्थित आता. तर मी राजकीय याच्यावर काही जास्त भाष्य करणार नाही, परंतु माझं एक विजन आहे. आपल्याला या मतदारसंघाचा विकास जर करायचा असेल, या जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल, तर हा आपला अंबाजोगाई तालुका हे फक्त जिल्हा निर्माण करणे हे फार महत्वाचं आहे. आपल्याला हा जर जिल्हा निर्माण करायचा असेल तर पूर्ण ताकदीनिशी आपल्याला या मागण्यासाठी जोर धरावा लागेल. मग ते कुठलेही पक्ष असो, पक्षविरहित संघटन या ठिकाणी करणे गरजेचं आहे. आणि आपल्या एकदा जिल्ह्याचा प्रश्न जर सुटला तर आपल्या विकासाचे सगळे प्रश्न सुटायला लागले. आपल्याला इथं रेल्वे येते, आपल्या इथं उद्योगधंदे येतील, आपल्या इथं MIDC येतील, तरुणांचे प्रश्न सुटतात, शेतकऱ्याचे प्रश्न सुटतात. हे महत्वाची मागणी. माझं पहिलं उद्दिष्ट हे आहे, मला जर आपण संधी दिली या मतदारसंघामध्ये तर अंबाजोगाई जिल्हा निर्माण करण्यासाठी मी माझं जीवाचं रान करणार. मी पूर्ण ताकद तिथे ऑटोमॅटिक विमानतळ येतील, तिथं उद्योगधंदे येतील, तिथं रेल्वे येतील, पाहिजे सगळ्या सुखसुविधा येतील. त्याच्यामुळे फक्त जिल्हा निर्माण करणे हे माझं एकमेव उद्देश राहील. याबद्दल आपण सर्वांनी मला शुभेच्छा द्याव्या आणि या ठिकाणी मी सर्वांचं मला संधी बोलण्याची दिली त्याबद्दल आभार मानून 2 मिनिट थांबतो. धन्यवाद.